पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगाव जवळ आयशर टेम्पो प्रवासी वाहतूक करणारी मॅक्झिमो गाडी आणि एसटीमध्ये विचित्र अपघात झाला. यात सहा जण ठार असून काही जण गंभीर जखमी आहेत. मृतांचा आकडा देखील वाढण्याची शक्यता आहे. नारायणगावमधील ग्रामीण रुग्णालयात या जखमींना उपचारासाठी दाखल केले आहे. आयशरने एका मॅक्झिमो प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाडीला धडक दिल्यामुळे मॅक्झिमो गाडी ही समोर उभ्या असलेल्या कोल्हापूर डेपोच्या एसटी बसला जाऊन धडकली. आयशर आणि बसच्या मध्ये मॅक्झिमो गाडी चकनाचूर झाली आणि त्यामधील अकरा प्रवासी गंभीर जखमी झाले. त्यातील सात प्रवासी जागीच मृत झाले. उर्वरित चार गंभीर जखमींवर उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती सुद्धा चिंताजनक आहे. या ठिकाणी स्थानिक नागरिक आणि पोलीस यांनी त्वरित धाव घेऊन जखमींना मदत केली. या निमित्ताने अवैध प्रवासी वाहतुकीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलेला आहे. आयशर टेम्पो हा ओव्हरटेकच्या प्रयत्नामध्ये असताना त्याची धडक मॅक्झिमो गाडीला लागल्याचे प्रत्यक्षदर्शी सांगतायत.
सर, इथं आपल्या जुन्नर तालुक्यात नारायणगावमध्ये ही फार दुर्दैवी घटना घडली. फार गंभीर अपघात या परिसरात झाला आहे. पुणा नाशिक हायवेला इथं मुक्ताई ढाब्याच्या एक शंभर मीटर अलीकडं हा जो गंभीर अपघात आपण पाहतोय की एका आयशर चालकाने मागून या कॅरीसारख्या गाडीला, जी प्रवासी वाहतूक गाडी करते, खाजगी पर प्रवासी वाहतूक, या गाडीला मागून धडक देऊन ही पुढे एस टीला धडकली आणि हा इतका गंभीर अपघात झाला. याच्यामध्ये अनेक लोक आमच्या कांदळी गावचे असेल, त्याच्या आसपास परिसरातले लोक असेल, अजून आम्ही गेलो नाही, आता आम्ही सरकारी दवाखान्यात जाणार आहे, परंतु बरीच लोक त्याच्यात म्हणजे ॲक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाल्याचं समजतंय. त्यात महिलांचा काही समावेश आहे, काही ज्येष्ठांचा असेल, काही लहान मुलं असेल असं कळतंय. परंतु हा अपघात इतका गंभीर होता की ज्यांनी काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की मागून आयशर जी गाडी आली, आयशर टेम्पो गाडी आहे, तो त्यांनी इथं या गाडीला मागून उडून तो या ठिकाणी पळून गेला. परंतु नारायणगाव पोलीस डिपार्टमेंटने त्या आयशरला शोधण्याचं काम केलेलं आहे, पुढं आयशरला पकडलेलं आहे. त्याच्यामुळं खरा अपघात या आयशरमुळं इथं घडलाय आणि इतका गंभीर अपघात घडला. खरं तर पोलीस डिपार्टमेंट नक्कीच त्या माध्यमातून तपास करेल नेमकं काय काय झालंय. कारण आता आम्ही सगळे इथं या प्रत्यक्ष ठिकाणी आम्ही सगळेजण आलोय. निदान इथं जे कोण समजा पेशंट असेल किंवा इथं या अपघातामध्ये जे गंभीर जखमी झाले असेल यांना मदत करावी म्हणून आम्ही या सगळे जण उपस्थित झालो. परंतु हा अपघात इतका गंभीर होता की असं कळतं की सरकारी दवाखान्यामध्ये सगळ्यांना घेऊन गेले. इथं सगळी जवळपासचीच लोक आहे, कारण आळेफाटा ते नारायणगाव अशी प्रवासी वाहतूक करणारी ही छोटीशी गाडी आहे आणि या गाडीचा आपण पाहतोय की इतका भयानक अवस्था या गाडीची पण झाली. अख्खा गाडी आयशर आणि मला वाटतं एस टीच्या मध्ये त्या गाडीचा फार चुरामुरा झालाय. आणि
किती लोक मृत झाले याच्यावर?
खरं तर अजून ते नक्की कळलं नाही, आकडा कळाला नाही, पण परंतु सहा ते सात जणांचा आकडा कळतोय. मी आता स्वतः सरकारी दवाखान्यात चाललोय, तिथल्या डॉक्टरांशी प्रत्यक्ष माहिती घेऊन आणि जे याच्यात गंभीर जखमी झाले असेल त्यांना आपण वाचवण्याचा प्रयत्न करू.
पाच वर्षापूर्वी सुद्धा असा एक अपघात झाला होता इथे, का एक जी बस आहे ती उभ्या असलेल्या कांद्याच्या टेम्पोला नाही का चिरत गेली होती, त्यामध्ये तीस ते पस्तीस लोकांचा प्रवाशांचा मृत्यू झाला होता. ती पण घटना अशी गंभीर होती.
सर, इथं बऱ्याच वेळा वारंवार इथं बरेच अपघात झाले पुणे नाशिक हायवेला. खरं तर वाहन चालक मगाशी जसं तुम्ही सरांनी सांगितलं की इथं ओव्हरटेकच्या नादात इथं गाडीवाल्याला भान राहत नाही. बरं, तरी पण हा टायमिंग दहा सव्वा दहाचा टायमिंग आहे, म्हणजे असं पण नाही की हा रात्री अपरात्री किंवा पहाटे ॲक्सिडेंट झाला आहे, असं पण नाही. हा रात सकाळी आता दहा सव्वा दहाला ॲक्सिडेंट झालेला आहे आणि दहा सव्वा दहा वाजता जर असं बेशिस्तपणाने असं जर वाहन चालक चालत असेल, फार हे फार चुकीचं आहे. याच्यामुळं या बेशिस्तपणामुळं
आपण एक जबाबदार नागरिक आहात. नारायणगावमध्ये खोडद रस्त्याला एक पुलाचं काम चालू आहे, व्हेई व्हेकल अंडरपासचं, तिथे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरने कुठल्याही प्रकारची तजवीज केली नाही. आता तिथं सर्व्हिस रोड अजूनही चालू झालेला नाही. त्या ठिकाणी गटारीचा मोठा खड्डा करून ठेवण्यात आला. त्यामध्ये मोठी एखादी दुर्घटना घडल्यास जबाबदार कोण आहे?
नाही सर, खरं तर हा विषय आणि तो विषय वेगळा आहे. नक्कीच त्या कॉन्ट्रॅक्टरला जे काय असेल ते आपण समज देऊ, परंतु इथं वारंवार होणारे जे अपघात एन एचने पण नॅशनल हायवेने जिथं जिथं ॲक्सिडेंट झोन आहेत खरोखर तिथं त्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. वारंवार एकाच ठिकाणी जर अपघात होत असेल, मला वाटतं इथं काही वर्षापूर्वी आमची आमच्या कुटुंबातील एक कन्या पण गेली होती, एक महिलेचा पण अपघात झाले, अनेक ॲक्सिडेंट ह्याच परिसरात झाले, बरोबर ना ना इथं अनेक लोक गेल्याचं पण समजतंय आणि इथं जर वारंवार सारखे अपघात होत असेल तर एन एच टी पण इथं डेंजर झोन काहीतरी इथं प्रोव्हिजन केली पाहिजे, कारण याच ठिकाणी अनेक जण गतप्रवाह होत असेल जर किंवा मृत होत असेल तर इथं काहीतरी नक्कीच प्रोव्हिजन केली पाहिजे. आणि मी या या ॲक्सिडेंटमध्ये जे कोणी गेले असेल नक्की त्या कुटुंबाला आम्ही सगळेजण आधार देऊ. नक्की सरकारी दवाखान्यात पण जाऊन नेमकी काय परिस्थिती ते आम्ही लगेच जाऊन आम्ही ती परिस्थिती पाहणार सर.